पुलगाव आगाराला मिळाल्या पाच नवीन एस टी बसेस आमदार राजेश बकाणे यांच्या हस्ते बसेसचं लोकार्पण नवीन बसेस मिळाल्यानं प्रवाशांच्या सुविधेत भर पडणार आणखी बसेसची मागणी केली असून पाच बसेस लवकरच उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार असल्याची आमदार राजेश बकाणे यांची माहिती नवीन बसेसमुळे विद्यार्थी प्रवाशांना मिळणार सुविधा आपली मागणी होती की पुलगाव आगाराला पाहिजे मागील पंधरा वीस वर्षापासून पुलगाव आगार बसची मागणी करत आहे पण अजूनपर्यंत नवीन बसेस फुलगाव आगाराला मिळाल्या नव्हत्या आपण यावेळेस वीस बसेसची मागणी केली त्यांनी पाच बसेस यावेळेस पाठवल्या आणि पुढच्या बसेसचा पाठपुरावा आपण या ठिकाणी सरनाईक साहेबांना सांगून करणार आहे सरनाईक साहेबांनी सांगितलं की साधारण एक दोन तीन महिन्यामध्ये दहा बसेस या ठिकाणी आम्ही देणार आहोत पाच बसेसचा पहिला इन्स्टॉलमेंट त्यांनी पाठवला आणि दुसऱ्या पाच बसेस साठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत यामुळे विशेष करून विद्यार्थ्यांचे खूप हाल होत होते शाळेत जायसाठी वेळेवर बस यायची नाही आली तर जायची नाही अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं विद्यार्थ्यांना कारण बसेस जुन्या झाल्या होत्या त्याच्यामुळे नवीन बसेसची गरज होती ही नवीन बसेसची गरज यावेळेस आम्ही सहा महिन्यात साधारण पंधरा वीस बसेस तरी या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांना आपण सूचना दिल्या की विद्यार्थ्यांसाठी ज्या थेंचा बसेसचे टायमिंग आहे ते रेग्युलर ठेवा प्रत्येक गावामध्ये बस गेली पाहिजे याचं प्रकर्षाने जाणीव ठेवा या सगळ्या सूचना आपण एस टीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी काँग्रेसचा आमदार होते या वीस पंचवीस वर्षामध्ये या ठिकाणी विधानसभेतल्या पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे ते हॅम्प असेल ते एम असेल पी एम असेल बजेट असेल कुठल्याच निधी मधला कुठलाच निधी या ठिकाणी मागील आमदारांनी आणला नाही त्यामुळे मला या ठिकाणी आमदार झाल्यानंतर बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतो आहे साधारण या दोन तीन वर्षांमध्ये आपण या विधानसभेचे रस्ते बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो बस स्टेशनला सुद्धा आपण निधी दिलेला आहे देवळी बस स्टेशन कम्प्लीट झालेलं आहे त्याचं लोकार्पण सुद्धा झालेलं आहे कुलगाव बस स्टेशनचं काम सुद्धा या ठिकाणी चालू आहे थोडस हळू असल्यामुळे संत गतीने असल्यामुळे ते जलद गतीने करण्याच्या संदर्भामध्ये पुढल्या आठवड्यामध्ये अधिकाऱ्यांची एक बैठक घेऊन या ठिकाणी सूचना देण्यात येतील आणि दोन हजार पंचवीस मध्ये नवीन बस स्थानकाची सुरुवात सुद्धा या ठिकाणी लोकार्पणाची आम्ही करणार आहोत